अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान, ठाकरे गटाची पाहणी,तात्काळ भरपाईची मागणी. नंदुरबार तालुक्यात अतिवृष्टीमुळे पूर्व पट्ट्यातील गावांना चांगलाच फटका बसला आहे. पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. कापूस, मका, पपई, केळी यांसारखी हंगामी पिके पावसामुळे बाधित झाली असून अनेक ठिकाणी पपई, केळीची बाग पाण्याखाली गेली आहे. काही पिके जमिनीतच कुजण्याची शक्यता निर्माण झाल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडलेत. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतीची आणि निर्माण झालेल्या परिस्थितीची पाहणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आली. महानगर प्रमुख पंडित माळी यांच्या उपस्थितीत शिवसेना पदाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. अतिवृष्टीमुळे नंदुरबार तालुक्यातील पूर्व भागातील कारली, रनाळे, आसाने, चौपाळे भागात प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. पपई आणि केळीची झाडं तुटून पडली आहेत. इतर पिके देखील वाया गेली आहेत. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला. त्यामुळे कर्जबाजारी शेतकरी पूर्णतः हतबल झाला आहे. कर्जात डुबलेल्या शेतकऱ्यांसाठी शासनाने कोणतीही नियमावली न ठेवता तातडीने पंचनामा करून बाधित शेतकऱ्यांना त्वरित आर्थिक मदत द्यावी, त्यांचा सातबारा कोरा करावा अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे महानगर प्रमुख पंडित माळी आणि शिवसैनिकांच्या वतीने करण्यात आली. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.